वेळणेश्वर हेदवीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, खड्डेमय रस्त्यात पडून अनेक दुचाकीस्वारांचा अपघात. गुहागर तालुक्यातील मार्ग ताम्हाणे बोर्या फाटा ते पर्यटन स्थळ असणाऱ्या वेळणेश्वर हेदवीला जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्डेमय रस्त्यात अनेक दुचाकीस्वार पडून त्यांना दुखापती झाली आहेत. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं असून गणपती सणा अगोदर या रस्त्याची दुरुस्ती होईल का असा सवाल नागरिकांसह वाहन चालक विचारत आहेत. मुंबई चिपळूण येथे येणारे पर्यटक हे हेदवी वेळणेश्वराकडे जात असताना याच मार्गाने जात असतात. पर्यटकांना या खड्डेमय रस्त्यातून प्रवास करावा लागतोय. या मार्गावरील सुरळ चव्हाणवाडी येथील रस्त्यावर अक्षरशः खड्ड्यांचं साम्राज्य पसरले. या ठिकाणी अनेक दुचाकीस्वारांना खड्डे वाचवताना अपघाताला सामोरं जावं लागते. या ठिकाणाहून एस टी वाहतूक सुरू असून त्याचप्रमाणे इतर वाहनांची ये जा सुरू असते. या वाहनातून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना मणक्याच्या विकाराने त्रस्त होत आहेत. सुरळ ग्रामपंचायतीच्या वतीनं अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाला या रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भात पत्रव्यवहार करून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं जातंय. तरी वरिष्ठ अधिकारी यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी लक्ष द्यावं अशी विनंती नागरिक व वाहन चालक करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.